मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री शिव महापुराण विद्धेश्वर संहिता अध्याय 5 ते 8. भगवान शिवलीलांच्या पूजेचे रहस्य आणि पूजेच्या महत्त्वाचे वर्णन. ऋषीवरांनी सूतजींना जो प्रश्न विचारला होता त्याचे उत्तर देण्या अगोदरच सूतजींनी विचार केला. जी शौनकाला म्हणाले, शौनकजी, जी व्यक्ती श्रवण, कीर्तन आणि मनन या तिन्ही साधनांच्या माध्यमातून अनुष्ठान करण्यास समर्थ असेल अशा व्यक्तीने भगवान शंकरांच्या लिंगाची विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने प्रतिष्ठापना करून त्याचे पूजन केल्याने त्याला श्रवण, मनन आणि चिंतन या साधनांचा विचार करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपल्या यथाशक्तीनुसार संबंधित व्यक्तीने त्याच्याकडील असलेल्या धनाचा उपयोग शिवाची पूजा करण्यासाठी खर्च करावा. ज्या ठिकाणी शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली आहे त्या ठिकाणी मंडप उभारावा, गोपुरे उभारावीत, मठ स्थापावा, वस्त्र, गंध, फुले, धूप, नंदादीप लावावा. ज्या ठिकाणी शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली आहे तेथे छत्र, ध्वज, व्यंजन, चामर आदींनी सभामंडप सजवावा. शिवलिंगाला प्रदक्षिणा घालून यथाशक्ती जप करावा. अशा प्रकारे जी व्यक्ती शिवलिंगाची किंवा शिवमूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करून पूजा करते अशा व्यक्तीला इतर कोणत्याही प्रकारची अनुष्ठाने करण्याची आवश्यकता नाही. सूतजींनी शंकरांची आराधना करण्याचा सर्वोत्तम मार्ग उपस्थित ऋषीमुनींना सांगितलेला होता. मूर्तिरूपाने सर्व देवदेवतांची पूजा केली जाते, मात्र भगवान शंकराचे पूजन मूर्ती आणि लिंगरूपात का करण्यात येते? सूतजी म्हणाले, तुम्ही जो प्रश्न विचारला तो अतिशय महत्त्वाचा आहे. देवदेवतांपैकी केवळ शंकरच निराकार आहेत. भगवान शंकरांना सकल आणि निष्कल असल्याचेही समजण्यात आले आहे. शिवाचे रूप निराकार असल्याचे मानण्यात आलेले असल्याने त्यांची मूर्तिरूपात व लिंगरूपात पूजा करण्याची प्रथा वेदशास्त्रांनीही मान्य केली आहे. शिवलिंग हे भगवान शंकराच्या निराकार रूपाचेच प्रतीक असून त्यांची मूर्तिरूपात तसेच लिंगरूपात पूजा करणे ही बाब योग्य शास्त्रधर्माला अनुसरूनच असल्याचे मानण्यात आले आहे. शंकराशिवाय ज्या इतर देवदेवता आहेत त्या खऱ्या अर्थाने ब्रह्मस्वरूप असल्याने त्यांचे पूजन लिंगरूपात करण्यात येत नाही. ऋषिगणांनो, तुम्ही मला जो प्रश्न विचारला तोच पूर्वी ब्रह्मपुत्र सनतकुमाराने विचारला होता. सनतकुमार म्हणाले, भगवान शंकराशिवाय ज्या इतर देवदेवता आहेत त्यांची पूजा मूर्तिरूपात केली जाते, मात्र भगवान शिवाचे पूजन करण्यासाठी मूर्ती आणि लिंग या दोन्हींचा उपयोग का केला जातो याची कृपया मला माहिती द्यावी. ब्रह्मपुत्र सनतकुमाराला म्हणाले, ब्रह्मकुमारा, या प्रश्नाचे उत्तर आमच्यासारखे सामान्य देऊ शकत नाहीत, कारण हा विषय, ही बाब अतिशय गोपनीय आहे. शिवलिंग हे साक्षात ब्रह्माचे प्रतीक आहे.
आपण शिवभक्त आहात. या विषयासंदर्भात भगवान शंकरांनी जे काही सांगितले त्याचेच मी कथन करतो. भगवान शंकरांचे रूप निराकार आणि निष्कल असल्याने त्यांचे पूजन करण्यासाठी निष्कल निराकार लिंगरूपात आणले जाते. यानंतर सनतकुमार म्हणाले, महाभाग योगेंद्र, आपण भगवान शिव तथा दुसऱ्या देवतांचे पूजन करताना मूर्ती आणि लिंग याचा उपयोग का करण्यात येतो याचे रहस्य मला सविस्तर सांगितले, त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. मात्र लिंग आणि मूर्ती यांच्या उत्पत्तीचे जे रहस्य आहे त्याचे मला कथन करावे. नंदिकेश्वरांनी भगवान महादेवांच्या निराकार स्वरूपाचे वर्णन करण्यास सुरुवात केली. नंदी, ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातील विवाद, देवदेवतांची व्याकुळता, विविध देवतांचे दिव्य कैलास शिखरावर आगमन, त्यांच्याकडून भगवान शंकराचे स्तवन आदी सर्व बाबींची माहिती नंदिकेश्वरांनी दिली. त्यानंतर श्री ब्रह्मा आणि विष्णू या दोहोंकडून ज्योतिर्मय स्तंभाची उंची आणि खोली याविषयी झालेली चर्चा, केतकी पुष्पाच्या शापवरदान प्रसंगाचे वर्णन करण्याचे आवाहन सनतकुमारांनी केले. अध्याय 5वा, 6वा, 7वा, 8वा समाप्त. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.